राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपल्या कापसाला बरोबर पंच्याहत्तर दिवस होऊन गेलेले आहेत. पंच्याहत्तर दिवसामध्ये चौदा ते वीसपर्यंत फळफांद्या आहेत. म्हणजे काही जागेवर आपला कापूस लहान मोठा आहे, त्याच्यामुळे कमी जास्त आहेत त्या, पण सरासरी पंधरा सोळा फळफांदी जास्त झालेली आहे. एका फळाफांदीला समजा वरच्या याला चार पाचपर्यंत पाकळी आहेत, पण खालतून जे सात आठ फळफांदी आहे त्यामध्ये मात्र विशेष आहे. आता ह्या कापूस बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा पाते आहेत. त्यामधून एक दोन तीन आणि चार हे पण आता उद्यापर्यंत फिट होईल, पाच. आता खालच्या याला एक दोन तीन चार परिपक्व, पाच परिपक्व, सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे एका खालच्या फांदीला दहापर्यंत पाते आणि फुलं आहेत. आता इथे बघा, एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे चार पाच परिपक्व वरपर्यंत चांगलं हे झालेलं आहे. प्रत्येक झाडाला तीच कंडिशन आहे. आता कुठं कुठं जास्त पण असतील. आता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा अकरा, याच्यामध्ये खालचे जे आहेत ते परिपक्वमध्ये बघा, एक दोन तीन चार पाच सहा आणि हे सात, सात परिपक्व बाकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, घरगुती निविष्ठा याचा जो वापर आहे याचे हे परिणाम आपल्याला दिसून येत आहेत. अगोदरही म्हटलं आहे आपण लहान मोठा झालेला आहे, नाहीतर भरपूर लोक म्हणू शकतात की बुवा आतमध्ये आहे. आता लहान जे आपण सांधण केलं आहे त्याच्यामुळे झालेलं आहे. हे बांधावरचे आहे, म्हणजे सबमेन जे म्हणतो आपण तिथलं आहे. आतमध्ये पण चांगलं आहे, असं नाही की आतमध्ये नाही आहे असं. फक्त आवडं आहे याचे जे नंतर लागवड झालेली आहे ते लहान आहे, पण जे अगोदरवाले आहेत त्यांची कंडिशन ह्या पद्धतीने. आता इथे गॅप आहे या कंडिशनमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ह्या कंडिशनमध्ये कापूस आहे. सर्व काही आपण <clears throat> घरगुती निविष्ठा वापर केलेला आहे. जमिनीतून फक्त पंचवीस किलो रासायनिक खत दिलेलं आहे. आता उद्याला गुरुवार आहे, उद्या देण्याचा विचार चालू आहे. ते पाच किलो टाकून ठेवलेलं आहे आपण. ते पण का टाकले आहे, देणार नव्हतो आपण, पण ते जे तांदुळापासून तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण ट्रायल बेससाठी टाकलेलं आहे. तेही आपण प्रयोग करून दाखवून देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चारीमेर कापूस ह्या कंडिशनमध्ये, तिकडे अजून थोडा बरा आहे, त्याच्यानंतर व्हिडिओ बनवून बनवणार आहोत आपण. धन्यवाद.